मित्रांनो, आजची जी गोष्ट सांगणार आहे ती अशा व्यक्तीची आहे ज्याने आपल्या कष्ट आणि दृढ निश्चयाने एका छोट्याशा गावातून सुरुवात करून भारताच्या डिटर्जंट मार्केटमध्ये क्रांती घडवून आणली. ही कथा गुजरातमधील करसनभाई पटेल यांची आहे, ज्यांनी आपल्या परिश्रमामुळे एक असे डिटर्जंट ब्रँड उभे केले ज्याने मोठमोठ्या डिटर्जंट ब्रँड कंपन्यांच्या मार्केटला हादरून सोडले. करसनभाईंच्या या कथेतून आपल्याला मार्केटिंग आणि व्यवसायाच्या अनेक महत्त्वाच्या धड्यांची आज पोलखोल करायची आहे. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मार्केटिंग आणि त्याच्या व्यवस्थापनाचे काही प्रिन्सिपल शिकू. ही कथा सुरू होते 1969 साली. 24 वर्षीय एक तरुण आपल्या सायकलवर गुजरातच्या गल्ल्यागल्ल्यांमध्ये घरोघरी जाऊन पिवळ्या रंगाचे डिटर्जंट पावडर विकत होता. या तरुणाचे नाव होते करशनभाई पटेल. करशनभाई विज्ञानातील पदवीधर होते आणि सरकारी प्रयोगशाळेत रसायनशास्त्रज्ञ म्हणून काम करत होते. पण यांच्या मनात लहानपणापासून काहीतरी मोठे करण्याची इच्छा होती. 1969मध्ये करशनभाईंनी घराच्या 100 चौरस फुटाच्या जागेत सोडा ॲश आणि बादलीचा वापर करून डिटर्जंट बनवण्याचे काम सुरू केले. अनेक वेळा अपयश आली, ज्यांनी हार मानली नाही. शेवटी त्यांनी एक प्रभावी डिटर्जंट पावडर तयार करण्यात यश मिळवले. आता प्रश्न होता या डिटर्जंट पावडरला एक योग्य नाव देण्याचा. करशनभाईंनी आपल्या एका वर्षाच्या मुलीच्या नावावरून प्रेरित होऊन या डिटर्जंट पावडरचं नाव दिलं निर्मा. करशनभाई साध्या प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये डिटर्जंट भरून रोज सायकलवर घरोघरी जाऊन विकायचे. या काळात वेगवेगळी वर्गांची लोक कपडे धुण्यासाठी राख, माती किंवा साबण वापरायचे. कपडे धुण्याचे साबण स्वस्त होते, पण जिद्दी डाग काढू शकत नव्हते. तसेच खाऱ्या पाण्यात त्याची कार्यक्षमता सुद्धा कमी होत होती. दुसरीकडे उच्चवर्गीय लोक डिटर्जंट पावडर वापरत होते. 1969चा जर विचार करायला गेलं तर डिटर्जंट मार्केट काही मोठ्या कंपन्यांच्या हातात होतं. सर्फ या ब्रँडचं डिटर्जंट मार्केटमध्ये होतं. वेळी 1 किलो सर्फचा रेट 13 रुपये होता, म्हणजे आजच्या रेटनुसार 665 रुपयांच्या बरोबर आहे. 1969मध्ये भारतातील लोकांचे मासिक उत्पन्नसुद्धा 100 ते 200 रुपये होतं. यामुळे सर्फ बहुतेक कुटुंबांच्या पोहोचेच्या बाहेर होतं. करशनभाईंनी लक्षात घेतले, हा गॅप ओळखला. बहुतेक डिटर्जंट ब्रँड्स महाग आहेत आणि माध्यम व वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोचत नाहीत. याची बाजारातील या रिकाम्या जागेची ओळख करून घेतली आणि ती भरण्यासाठी आपण डिटर्जंट ब्रँडला फक्त 3.5 रुपयांमध्ये लॉन्च केले. हे पहिल्यांदाच घडत होते की कपडे धुण्याच्या साबणाच्या किमतीत लोकांना डिटर्जंट पावडर मिळत होते. करशनभाईंच्या प्राइस टू व्हॅल्यू या धोरणामुळे निर्मा भारतीय डिटर्जंट मार्केटमध्ये एक मोठा खेळाडू बनला. स्वस्त किंमत, उच्च गुणवत्ता आणि ग्रामीण बाजारावर लक्ष केंद्रित केल्यामुळे निर्मा ग्राहकांची पहिली पसंत झाली. लवकरच करशनभाई दररोज 200 किलो निर्मा डिटर्जंट विकू लागले. मागणी वाढल्यावर त्यांनी अहमदाबादजवळ सहजपूरमध्ये एक शेड बांधली आणि उत्पादन वाढवण्यासाठी कामगारांची संख्या वाढवली. करशनभाईंनी जाणवले की मोठ्या डिटर्जंट ब्रँडशी स्पर्धा करण्यासाठी फक्त स्वस्त किंमत आणि चांगली गुणवत्ता पुरेशी नाही आहे. त्यांनी निर्माच्या पॅकेजिंगमध्ये सुधारणा करण्याचे ठरवले. सुरुवातीच्या निर्मा पावडर साध्या प्लास्टिक पिशव्यांमध्ये विकला जात होता, आकर्षक नव्हते. करशनभाईंनी निर्म्याच्या पॅकेजिंगमध्ये विशेष लक्ष दिले. त्यांनी पॅकेजिंगवर एक छोटी मुलगी निर्मा गर्ल, या मुलीच्या चेहऱ्यावर ब्रँडला एक मानवी स्वरूप आणि ग्राहकांची भावनिक नातं जोडलं गेलं. कोणत्याही नव्या ब्रँडच्या यशासाठी त्याचा वितरण चॅनल खूप महत्त्वाचा असतो. करशनभाई स्थानिक वितरण आणि किरकोळ विक्रेत्यांकडे गेले, पण नवीन ब्रँड असल्यामुळे दुकानदार निर्मा पावडरला जागा देत नव्हते. निर्म्याची विक्री वाढवण्यासाठी करशनभाईंनी एक कल्पना काढली. त्यांनी काही महिलांना नोकरीवर ठेवले आणि त्यांना आजूबाजूच्या सर्व दुकानदारांमध्ये जाऊन निर्मा पावडर खरेदी करण्यास सांगितले. त्यामुळे दुकानदारांना वाटले की निर्मा पावडर मागणी खूप आहे, त्यांच्याकडे निर्मा नसल्यामुळे त्यांना नुकसान होत आहे. त्यानंतर दुकानदारांनी स्वतःहून निर्मा पावडर ठेवण्यास सुरुवात केली. अहमदाबाद आणि आसपासच्या भागात निर्मा पावडरची विक्री वाढू लागली. या यशाने प्रेरित होऊन करशनभाईंनी आता निर्मा पावडर संपूर्ण गुजरातमध्ये लॉन्च करण्याचे ठरवले. 1975पर्यंत निर्मा पावडर संपूर्ण गुजरातमध्ये पसरले होते. निर्मा यशाचे रहस्य त्याची स्वस्त किंमत. करशनभाईंना माहीत होते की डिटर्जंट मार्केटमधल्या मोठ्या कंपन्यांना हरवण्यासाठी त्यांना आपल्या डिटर्जंटच्या किंमत अत्यंत स्वस्त ठेवावी लागेल. म्हणून त्यांनी निर्म्याच्या पूर्ण विस्तारादरम्यानही त्यांनी फॉर्म्युला कधीही बदललेला नाही. निर्मा डिटर्जंटमध्ये 65% सोडा ॲश वापरले जात होते, जे गुजरातमध्ये स्वस्तात मिळत होते. याशिवाय इतर ब्रँड्सच्या तुलनेत यात अर्धे सक्रिय घटक होते. गुजरातमधील यशानंतर करशनभाईंनी आता निर्मा पावडर संपूर्ण भारतभर लॉन्च करण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी आपली पहिली जाहिरात मोहीम सुरू केली. 1975मध्ये ऑल इंडिया रेडिओवर निर्म्याची पहिली जिंगल प्रसारित झाली. सबकी पसंत निर्मा, वॉशिंग पावडर निर्मा. हा नारा इतका प्रभावी होता की तो आजही लोकांच्या जुबानी आहे. कमी किंमत, जास्त स्वच्छता अशा प्रॅक्टिसेस ग्राहकांना निर्म्याशी जोडले आणि निर्माचा ही जाहिरात सर्ववर्गीय लोकप्रिय झाली. 1982मध्ये करशनभाईंनी टेलिव्हिजनवर पहिली जाहिरात प्रसारित केली. हेमा जय सुषमा, सबकी पसंत वॉशिंग पावडर निर्मा. या सर्व प्रयत्नांचा परिणाम निर्माचा मार्केट शेअरवर दिसू लागला. 1970पर्यंत निर्म्याचा मार्केट शेअर फक्त 2% होता. पण 1980 नंतर निर्माने आपल्या स्वस्त किमती, चांगल्या गुणवत्तेच्या उत्पादनांमुळे, प्रभावी जाहिरातीमुळे मार्केटमध्ये मजबूत स्थान निर्माण केले. 1990पर्यंत निर्माचा मार्केट शेअर 60%वर पोहोचला, तर हिंदुस्तान युनिलिव्हरचा मार्केट शेअर फक्त 35% राहिला. ज्या ब्रँडची सुरुवात एका व्यक्तीने सायकलवरून केली होती, ती 2000पर्यंत 2400 कोटींची कंपनी बनली. करशनभाईंच्या दूरदृष्टी आणि कठोर परिश्रमाने ते डिटर्जंट मार्केटचे बेताज बादशाह बनले. 1980 ते 2000 या दरम्यान निर्माने भारतीय डिटर्जंट मार्केटमध्ये तुफान आणले. निर्माच्या प्राईस टू व्हॅल्यू धोरणाने स्पर्धकांचे होश उडवले. निर्माच्या वाढत्या प्रभावाला आवर घालण्यासाठी HILने स्टिंग ऑपरेशन सुरू केले. या मोहिमेचे उद्दिष्ट होते निर्म्याच्या ग्राहकांच्या प्राधान्यांवर संशोधन करणे. HIL या संशोधन टीमने निर्म्याच्या काही कमजोऱ्या शोधून काढल्या. ग्राहकांना निर्मा वापरल्यावर कपड्यांमध्ये वास येतो, पावडर पूर्णपणे पाण्यात विरघळत नाही, हाताला खाज सुटते आणि फोड येतात. या संशोधनांवर आधारित HILने निर्मा प्रतिस्पर्धा देण्यासाठी व्हील हे नवे डिटर्जंट लॉन्च केले. व्हीलच्या जाहिरातीत नियमाच्या कमतरतावर हल्ला केला गेला. दूर हो जा मेरी नजरों से, मैंने मांगी सफाई और तू लाया छाले. या जाहिरातीमुळे महिला व्हीलकडे झुकू लागल्या. HILने सर्फ एक्सेल साठी नवीन जाहिरात केली, ज्यात सस्ती चीज आणि चांगली चीज यातील फरक स्पष्ट केला. त्याचवेळी उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये घडी डिटर्जंटची निर्मिती झाली. घडीने निर्मा आणि व्हीलपेक्षा 10% जास्त किंमत ठेवून गुणवत्तेवर भर दिला. 1990मध्ये निर्माने आपल्या ग्राहकांचे मत जाणून घेण्यासाठी सर्वेक्षण केले. त्यात असे आढळले की बरेच ग्राहक निर्माला घटिया उत्पादन समजतात आणि ते वापरताना लाज वाटते. पण निर्मा मॅनेजमेंटने यावर काहीही कार्यवाही केली नाही. त्याऐवजी त्यांनी निर्मा साबण, तेल, शॅम्पू, टूथपेस्ट यासारखे नवे उत्पादन लॉन्च केले, पण ते सर्व अपयशी ठरले. 2017पर्यंत निर्माचा मार्केट शेअर फक्त 4% राहिला. निर्माच्या यश अपयशातून अनेक धडे मिळतात. ब्रँड इमेज अपग्रेडेशन, ग्राहकाच्या बदलत्या गरजांनुसार ब्रँडमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. नवीन उत्पादन विविधीकरण, स्पर्धा टिकवण्यासाठी नवीन उत्पादने आणि तंत्रज्ञान आवश्यक. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? करसनभाई पटेल यांची स्टोरी तुम्हाला कशी वाटली? निर्माची ग्रोथ आणि नंतर झालेला पाढा, ही पूर्ण स्टोरी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.